नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. आज संविधान दिनानिमित्त संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये एक भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचं अध्यक्षपद राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सांभाळतील. कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपराष्ट्रपती व राज्यसभा अध्यक्ष CP Radhakrishnan, Lok Sabha अध्यक्ष ओम बिर्ला तसेच केंद्रीय मंत्री आणि संसद सदस्य उपस्थित राहणार आहेत. भारतामध्ये 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा समिती स्थापन करण्यात आली. विविध चर्चासत्रे, चर्चा आणि अनेक बैठका पार पडल्यानंतर समितीने तयार केलेला अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारला. या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून पाळला जातो. संविधानाबद्दल जनजागृती करणं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करणं हा या दिनाच्या साजरी करण्यामागचा मुख्य हेतू आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने 24 नोव्हेंबर 2008 रोजी आदेश काढून राज्यात 26 नोव्हेंबर हा दिवस अधिकृतपणे संविधान दिन म्हणून घोषित केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा प्रचार सुरू असताना ओबीसी आरक्षणाच्या 50% मर्यादेबाबत सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. न्यायालयाने ठामपणे सांगितलं की या मर्यादा पलीकडे जाऊन निवडणुका घेता येणार नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी न्यायालयाकडून 2 तारखेला होणारे मतदान निर्विघ्न होण्यासाठी सकारात्मक निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे सरकारच्या काळातील निर्णयामुळे काही ठिकाणी ओबीसी आरक्षण रद्द झाल्यानंतर राज्य सरकारने संपूर्ण आरक्षण मिळाल्याशिवाय निवडणुका घेऊ नयेत अशी भूमिका घेतली होती. मात्र काहींनी दाखल केलेल्या कंटेंट याचिकेमुळे सध्याची परिस्थिती निर्माण झाल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. जयदत्त क्षीरसागर यांनी बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारी व सामाजिक परिस्थितीबाबत चिंता व्यक्त केली आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारसभेत त्यांनी म्हटलं की बीड जिल्हा युद्धभूमी झाला आहे. कुणालाही जाती धर्माच्या नावावर संघर्ष करायचा असेल तर तो बीडमध्ये येतो. त्यांनी बीडची अवस्था बिहारपेक्षा वाईट असल्याचंही स्पष्ट केलं. यावेळी भाजपचे उमेदवार योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा देण्यासाठी जयदत्त क्षीरसागर प्रचारसभेत उपस्थित होते. ते म्हणाले की सर्व जाती धर्मांना समाविष्ट करून काम करणे गरजेचं आहे. डोंबिवली महापालिकेचे माजी सभापती विकास म्हात्रे यांनी प्रभाग क्रमांक 22 मधील मतदार यादीत मोठ्या प्रमाणात घोळ झाल्याचं गंभीर आरोप केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार प्रभाग 22 मधील सुमारे 4500 मतदारांची नावे चुकीच्या पद्धतीने इतर पॅनलमध्ये हलवण्यात आली असून यामागे काहीतरी अनियमितता असल्याचा संशय आहे. प्रभागाच्या मध्यभागातील 4500 पेक्षा अधिक मतदारांचे स्थलांतर हे संदेहास्पद आहे. त्यांनी या प्रकरणात निवडणूक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर आरोप करत न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आहे.
या घोळामुळे प्रभाग 22 मधील अनेक मतदार संभ्रमित झाले असून त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आता निवडणूक आयोग यावर काय निर्णय घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पाठीमागून येणाऱ्या चारचाकी कारने निर्मला गावित यांना उडवलं असून त्या अपघातात गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. नाशिकच्या एका खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात निर्मला गावित यांच्यावर उपचार सुरू आहेत. सोमवारी झालेल्या अपघातातील या घटनेचा थरारक व्हिडिओ समोर आला आहे. त्यांना कारने पाठीमागून उडवल्याचं व्हिडिओत पाहायला मिळत आहे. इगतपुरी विधानसभा मतदारसंघातून त्यांनी 2014 साली आमदारकी मिळवली होती. ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत त्यांनी Eknath Shinde च्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केला होता. बीड जिल्ह्यात 2 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्यातील अग्निशामक दलाच्या वाहनाने दिलेल्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या कुसुम विष्णू सुदे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. ही दुर्घटना तेलगाव धारूर महामार्गावरील धुनकवाडी फाटा येथे घडली होती. अपघातात कुसुम सुदे यांच्यासह त्यांचे पती आणि 2 मुली गंभीररित्या जखमी झाले होते. धडकेची तीव्रता इतकी होती की त्यांची दुचाकी पूर्णपणे चक्काचूर झाली आणि सर्वजण रस्त्यावर फेकले गेले. स्थानिक नागरिकांनी तत्परता दाखवून जखमींना प्रथम धारूर ग्रामीण रुग्णालयात आणि त्यानंतर लातूरमधील खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवलं होतं. मात्र कुसुम सुदे यांचा काल उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेने पुन्हा एकदा ताफ्यातील वाहनांचा वेग आणि सुरक्षितता व्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न निर्माण केले आहेत. अकोला जिल्ह्यातील हिवरखेडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगाने जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी भाषण करताना मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेबाबत स्पष्ट आश्वासन दिलं. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की लोक म्हणत होते आता हे सरकार लाडकी बहीण योजना बंद करणार, पण मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना तुमच्या हक्कासाठी बंद होऊ देणार नाही. तसेच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गरिबांना घर, शिक्षण आणि आरोग्य सुविधा दिल्याचं सांगितलं. यंदाचा T20 world cup भारतात होणार असून 7 फेब्रुवारीपासून T20 विश्वचषकाच्या 10व्या पर्वाला सुरुवात होणार आहे. ICCचे अध्यक्ष जय शाह तसेच रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव आणि हरमनप्रीत कौर यांच्या उपस्थितीत T20 विश्वचषकाच्या वेळापत्रकाची घोषणा करण्यात आली. यंदाही विश्वचषक स्पर्धेत एकूण 20 संघाचा सहभाग असणार आहे. यंदाच्या T20 विश्वचषकाचं आयोजन भारत आणि श्रीलंकेत असल्यानं भारतीय क्रिकेट चाहत्यांसाठी ही पर्वणी ठरणार आहे. मुंबईसह दिल्ली, चेन्नई, कोलकाता आणि अहमदाबाद येथे विश्वचषकाचे सामने होणार आहेत. तसेच श्रीलंकेतील 4 ठिकाणच्या मैदानावर देखील T20 सामने खेळवले जातील. भारत पाकिस्तान यांच्यातील पहिला सामना 15 फेब्रुवारी रोजी होणार आहे. विशेष म्हणजे रोहित शर्मा T20 विश्वचषकाचा ब्रँड अँबॅसेडर असणार आहे. रोहितने जून 2024मध्ये T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेतून निवृत्ती घेतली आहे.
आगामी T20 विश्वचषकाचं वेळापत्रक जाहीर झालं असून अंतिम सामना 8 मार्चला अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये होणार आहे. या निर्णयावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी टीका केली आहे. त्यांनी सवाल केला की प्रत्येक महत्त्वाचा सामना अहमदाबादलाच का दिला जातो आणि ऐतिहासिक क्रिकेट वारसा असलेल्या मुंबईत अंतिम सामना का होत नाही. या निर्णयामागील निवडीवर त्यांनी सरकार आणि क्रिकेट प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.